हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने आणि माजी आमदार राजू शेट्टी यांच्यात पारंपरिक लढत होईल असं वाटत असतानाच राजकीय उलथापालथ होऊन शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील यांची एंट्री झाली आहे आणि ही निवडणूक चांगलीच चुरशीची बनली आहे. हातकणंगले लोकसभेसाठी यापूर्वी शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातीलच उमेदवार असायचे, पण यंदा शाहूवाडी तालुक्यातील उमेदवार पहिल्यांदाच रिंगणात उतरल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. शाहूवाडी विधानसभेचे माजी आमदार असणारे सत्यजित पाटील यांची या मतदारसंघात नेमकी काय ताकद आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
2019मध्ये शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना 5,85,776 इतकी मतं पडली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी माजी खासदार राजू शेट्टी यांना 4,89,737 इतकी मतं पडली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे अस्लम सय्यद यांना 1,23,419 इतकी मतं पडली होती. वंचितने घेतलेल्या मतामुळेच राजू शेट्टी यांचा पराभव झाला होता. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा येतात. यापैकी हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी आणि पन्हाळा अशा 4 Kolhapur जिल्ह्यातील, तर इस्लामपूर आणि शिराळा अशा 2 सांगली जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. अशा परिस्थितीत नवख्या सत्यजित पाटील यांना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवारी का दिली हे आता आपण पाहू. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे शिवसेना या महाविकास आघाडीची हातकणंगले लोकसभेतील प्रत्येक विधानसभेत ताकद दिसून येते. या विधानसभा मतदारसंघ निहाय सत्यजित पाटील यांच्याबरोबर कोण कोण असणार आहेत ते आता आपण पाहू. शिरोळ विधानसभेत उद्धव ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार उल्हास पाटील हे सत्यजित पाटील यांच्याबरोबर असणार आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीत 62,214 इतकी मतं घेतली होती. हातकणंगले विधानसभेत काँग्रेसचे राजू आवळे यांनी 73,720 इतकी मतं घेऊन विजय संपादन केला होता. त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी 66,950 इतकी मतदान घेतले होते. आता हे दोघेही सत्यजित पाटील यांच्यासोबत असणार आहेत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघावर जरी भाजप पुरस्कृत सत्ता असली तरी सत्यजित पाटील महाविकास आघाडी म्हणून मतदान होणार आहे. शाहूवाडी विधानसभेसाठी स्वतः सत्यजित पाटील यांनी 2019ची विधानसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी 97,005 इतकी मतं घेतली होती. मात्र जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे यांनी 27,863 मतांनी त्यांचा पराभव केला होता.
शाहूवाडी तालुक्यातील बडे नेते असणारे मानसिंगराव गायकवाड हे सत्यजित पाटील यांच्यासोबत असणार आहेत. इस्लामपूर विधानसभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान आमदार जयंत पाटील हे स्वतः सत्यजित पाटील यांच्यासोबत असणार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 1,15,563 मते मिळवून ते विजयी झाले होते. शिराळा विधानसभेत गतवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मानसिंगराव नाईक यांनी 1,01,933 मते मिळवून विजय संपादन केला होता. याच निवडणुकीत भाजपकडून निवडणूक लढवलेल्या शिवाजीराव नाईक यांनी 76,002 इतकी मतं घेतली होती. शिवाजीराव नाईक सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासोबत आहेत. अशी एकंदरीत असणारी राजकीय पार्श्वभूमी आणि मागील दोन लोकसभा निवडणुकीत शाहूवाडी मतदारसंघाचे विजयी उमेदवारांना दिलेले मताधिक्य या दोन्ही महत्त्वपूर्ण गोष्टींचा विचार करूनच उद्धव ठाकरेंनी सत्यजित पाटील यांची हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली असल्याचे चित्र दिसत आहे.
शाहूवाडी तालुक्यातील सत्यजित पाटील सरुडकर यांना उद्धव ठाकरेंनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये का उमेदवारी दिली आहे याची आपण थोडक्यात राजकीय समीकरणं पाहिली. या समीकरणांसाठी आपण 2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीचा संदर्भ घेतला होता. या निकालानुसार पाहिलं तर सत्यजित पाटील यांची बाजू भक्कम दिसत आहे. याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी केलेल्या बंडानंतर उद्धव ठाकरे यांना मिळालेली सहानुभूती ही त्यांच्या जोडीला असणारच आहे. ही झाली काही कारणं. ही कारणं प्रत्यक्षात उतरण्यासाठी आपणाला 4 जून रोजी लागणाऱ्या निकालाची वाट पाहावी लागणार आहे. BPNसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.